शिवसेनेच्या गीतावरती ज्या पद्धतीनं एक नोटीस पाठवली आहे आणि त्यांनी सांगितलं की भवानी मातेचा शब्द जो आहे तो काढून टाकण्यात यावा. दुसरीकडे माझी स्वतःची तक्रार होती, संपूर्ण मुंबईमध्ये मोगरा रेल्वे स्थानकाच्या जे आपला मेट्रो स्थानक आहे त्याच्या बाजूला असेल किंवा अनेक ठिकाणी होर्डिंगवरती सरळ सरळ पियुष गोयल यांनी त्या ठिकाणी भगवान श्रीरामाचा उपयोग केला आहे आणि मतं मागण्याचा प्रकार केलेला आहे. ह्यापेक्षा अश्लाघ्य प्रकार कुठला असू शकत नाही. तिथे म्हटलेलं आहे त्यांनी एक तर रामाची मूर्ती लावलेली आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी नरेंद्र मोदीजी दिसत आहेत पूजा करताना आणि पियुष गोयलांच्या माध्यमातून अपील केलं जात आहे की जिन्होंने राम लाए उनको लाना है. ह्या जे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट आहे त्याच्या 123 कलमाच्या तीन उपकलमा अन्वये कुठल्याही धार्मिक जे काही सिम्बॉल्स आहेत त्यांचा उपयोग करता येत नाही. धर्माचा, जातीच्या नावाने, देवाच्या नावानं तुम्हाला मतं मागता येत नाहीत. असं असताना संपूर्णपणे धादांत पद्धतीनं म्हणजे बेफाम पद्धतीनं हे आचारसंहितेचं आणि रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्टचं असेल कायद्याचं उल्लंघन होतंय आणि निवडणूक आयोग त्या ठिकाणी गप्प बसले, त्याची आम्ही त्या ठिकाणी तक्रार केली. दुसरीकडे ज्या पद्धतीनं आता पाहतोय की आमचे congress पक्षाच्या कार्यालयावरचे जे आमचे सिम्बॉल आहेत ते कार्यालयावरचे देखील सिम्बॉल आणि झेंडे हटवण्यात आले. परंतु काल संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं की भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयावरती आग लागली होती आणि तिथं ते संपूर्णपणे त्यांचे सिम्बॉल आणि ते सगळे शाबूत आहेत जसे तसे, ते मात्र तिथे मात्र कारवाई केली गेली नाही. ते हे सगळे जे ज्या पद्धतीनं एक अन्यायी पद्धतीची वागणूक ही अशा यंत्रणेकडनं अपेक्षित नाही, या सगळ्या गोष्टीचा उहापोह आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे.
सुरू आहे. आचारसंहिता लागू असताना देखील या बैठका सुरू असताना तक्रार याबद्दल तुमचं म्हणणं मांडलेलं आहे का आणि काय आश्वासन नेमकं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी?
नाही, पहिली गोष्ट निवडणूक आयोगाची आता देश पातळीवरती ज्या पद्धतीनं एक प्रतिमा होते आहे त्याची चिंताजनक आहे. त्याचं कारण असं आहे की विरोधी पक्षांवरती ज्या पद्धतीनं तात्काळ कारवाई होते त्या पद्धतीनं सरकारी ज्या काही यंत्रणा आहेत ज्याचा दुरुपयोग केला जातोय त्यावरती कारवाई केली जात नाहीये. आणि ज्या वेळेला पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील किंवा जे काही भारतीय जनता पक्षाचे किंवा त्यांच्या जवळचे लोकांचे महत्त्वाचे नेते असतील त्यांच्याकडनं जेव्हा आचारसंहितेचं उल्लंघन होतं त्यावेळेला मात्र कारवाई ही होताना दिसत नाही. आता आचारसंहिता चालू होऊन जवळपास महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला आणि त्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं की वर्षा निवासस्थानी सातत्यानं राजकीय बैठका होत होत्या, सीट वाटपाच्या गोष्टी होत होत्या, भारतीय जनता पक्ष आणि जे शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते आहेत ते भेटत होते आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या माध्यमांनी त्याचं रिपोर्टिंग केलं असताना आमची अपेक्षा होती की या संदर्भामध्ये निवडणूक आयोग तात्काळ स्वतःहून कारवाई करेल, परंतु ती कारवाई होताना न दिसल्यामुळं मी स्वतः त्याची तक्रार केली आणि त्याची मग नंतर त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने दखल घेतली आणि मग त्याची विचारणा मुख्यमंत्री कार्यालयाला केली. तर मुख्यमंत्री कार्यालयाकडनं ज्या पद्धतीची उडवाउडवीची उत्तर आली की अशा पद्धतीचं काही झालंच नाही, हे आश्चर्यजनक आहे. म्हणजे इतक्या थादांत पद्धतीनं असत्य कथन जर मुख्यमंत्री कार्यालय करत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. तरी देखील त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं मला बोलवलं होतं आणि सांगितलं होतं की तुमचं मत काय आहे या संदर्भात सांगावं. आता हे सगळे जे काही पुरावे आहेत ते सार्वजनिक पटलावर आहेत, तुमच्यासारख्या सगळ्या माध्यमांनीच रिपोर्टिंग केलेलं आहे आणि तरी देखील माझ्याकडे त्यांनी जर पुरावे मागितले असेल तर मी आज त्यांना एक पेनड्राईव्ह दिलेला आहे. जवळपास 24 व्हिडिओ हे जे त्याचं रिपोर्टिंग झालं ते दिलेलं आहेत आणि ज्या पद्धतीच्या बातम्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध वर्तमानपत्रामध्ये आलेल्या होत्या त्या देखील त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. आणि आता या एवढ्या सगळ्या पुराव्यानंतर आता तरी अपेक्षा आहे की निवडणूक आयोग थोडीशी हालचाल करेल आणि या विषयावरती कारवाई करेल.